जुळे सोलापूर सैफुल येथील कृष्णा कॉलनी आणि रत्नमंजुरी नगर मोरया प्रतिष्ठान मंडळाची बैठक मारुती मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडली. या बैठकीत गणेशोत्सवासाठी नवीन पदाधिकाऱ्यांची निवड मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विकी डोंबाळे, संस्थेचे आधारस्तंभ बाळासाहेब काळे आणि संस्थेचे सल्लागार बालाजी चौगुले, मार्गदर्शक शांतप्पा कोळी यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी गणेशोत्सवासाठी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष जगू आरमाळीमार अध्यक्ष जगू आरळीमार, उपाध्यक्ष अंकुश बोराडे, सचिव श्रीकांत डोमनाळे, खजिनदार रवी कोटगी, लेझिम प्रमुख लक्ष्मीकांत लेझिम प्रमुख लक्ष्मण देवकते, सांस्कृतिक प्रमुख प्रकाश फुकटे, राजू कोळी, बालाजी कोरे, पूजा प्रमुख शंकर बडगी, निखिल स्वामी, मिरवणूक प्रमुख सागर रत्नपारखे, आकाश कोरे, स्पर्धा प्रमुख संतोष वनखडे, राकेश कलशेट्टी, सूत्रसंचालक प्राध्यापक नागेश दुपारगुडे यांची निवड करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.